दोन वर्षांपूर्वी शिर्डीमध्ये झालेल्या तीस वर्षीय अनोळखी महिलेच्या खुनाची स्थानिक गुन्हे शाखेकडून उकल, एक आरोपी जेरबंद. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी दिलेल्या आदेशानुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील उघड न झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील माहिती संकलित करून आरोपींची माहिती काढत असताना व्यावसायिक कौशल्य व गुप्त बातमीदारांच्या मार्फत इसम नामे आकाश मोहन कलिपे याने मागील दोन वर्षांपूर्वी एका महिलेस के के मिल्कजवळील दगडाच्या खाणीजवळ नेऊन तिला ठार मारून तिचा मृतदेह खाणीमध्ये टाकलेला असल्याची माहिती प्राप्त झाली. सदर माहितीच्या आधारे आकाश कपिले याचा शोध घेत असताना तो शिडो या ठिकाणी मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे पूर्ण नाव, गाव विचारता त्याने त्याचे नाव आकाश मोहन कपिले असं असल्याचं सांगितलं. त्याला या गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन सखोल व बारकाईने विचारपूस करता त्याने कळवलं की त्याचा मानलेला मामा संदीप रावसाहेब झावरे याने शिर्डी बस स्टँड येथे बाहेरील राज्यातील बस बुकिंगचे करारपत्र केले होते. त्यावेळी तो त्याच्या मामासोबत शिर्डी बस स्टँड येथे प्रवाशी बुकिंगचे काम करत होता. शिर्डी बस स्टँड येथे भिक्षा मागणारी अनोळखी मयत महिला ही त्याला तू माझा नवरा आहे असे वेळोवेळी बोलत होती. त्यावरून बसस्टँडवरील इतर लोकही त्याला सदरबाबत चिडवत होते. सदर कारणाचा राग मनात धरून त्याने तिच्या वाढदिवसाच्या दिवशी सतरा मार्च रोजी त्याच्याकडील होंडा कंपनीची डिओ मोपेड गाडी हिच्यावरून शिर्डी बसस्टँडवर भिक्षा मागणारी मयत महिला हिला शिर्डी बसस्टँड येथून सावळी विहीर गावच्या शिवारात के के मिल्कजवळील दगडाच्या खाणीजवळ नेऊन तिचा गळा आवळून खून केल्याचं व तिचा प्रेत खाणीमध्ये टाकले असल्याची कबुली दिली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मागील दोन वर्षांपूर्वी झालेल्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये कोणताही धागादोरा नसताना कौशल्य पणाला लावून वरील गुन्हा उघडकीस आणलाय. ताब्यातील आरोपी शिर्डी पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे दोन, दोनशे एक प्रमाणे गुन्ह्याच्या तपासकामी शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर केले असून गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करत आहे. शिर्डी येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.